खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण ओल्या हरभऱ्याची म्हणजेच सोलाण्याची भाजी करणार आहोत. तर ती ही रेसिपी अगदी सोपी आहे, पारंपरिक रेसिपी आहे. तर तुम्हीही ही रेसिपी करून बघा, करायलाही सोपी आहे आणि खायलाही अत्यंत चविष्ट अशी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका कुठेही. अशा प्रकारे आपण आता भाजीच्या तयारीला लागूया. आज आपण बनवणार आहोत ओले हरभरे जे असतात ना, तर त्याच्यातले हे घाटे, त्या घाट्यांमधून हरभरे काढून आपण त्याची आमटी बनवणार आहोत. तर हे हरभरे अशा प्रकारे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत आणि त्याच्यात त्याची आपल्याला आमटी बनवायची आहे. तर अशा प्रकारे मी सर्व हरभरे सोलून घेते आणि नंतर मग आपण त्याच्या आमटी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता आपण घाट्यांमधून किती छान असे हरभरे सोलून घेतले आहेत. तर हा ओला हरभरा आहे, तर ह्या ओल्या हरभऱ्याची आपण आमटी बनवणार आहेत. तर आता हे ओले हरभरे आपण सोलून घेतले आहेत. याला सोलानेही म्हणतात, कारण ओल्या हरभऱ्यातून हा छान असा हिरवा हरभरा निघतो म्हणून त्याला सोलाण्याची आमटी असेही म्हणतात किंवा ओल्या हरभऱ्याची आमटीही असे म्हणतात. तर ही आपली पारंपरिक रेसिपी आहे. तर चला आता हे ओले हरभरे आपण भाजून घेऊया. तर आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई छान अशी गरम झाली की आपण जे सोलाने किंवा ओले हरभरे सोलून घेतलेले आहेत ते छान असे खमंग भाजून घेणार आहेत. त्याला असा डाग पडला पाहिजे असे आपण भाजून घेऊया. आपण अगदी थोडंसं तेल टाकायचं, जास्त तेल नाही टाकायचं भाजायला. आणि आता जे आपण सोलाने किंवा ओले हरभरे सोलून घेतलेले आहेत ते आपण टाकून घेऊया. छान असे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत ते. आपले हरभरे छान असे भाजायला लागले. आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत, कारण काय होतं मिठा सगळीकडे मीठ लागलं की छान असे हरभरे चवीला छान आमटी लागते हरभऱ्याची, म्हणून आपण थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. तर आता आपले हरभरे छान असे भाजून झाले आहेत. तर आता मी ते काढून घेते एका वाटीमध्ये. तर अशा प्रकारे आता मी सर्व हरभरे काढून घेते. तर आता हे ओले हरभरे आपण छान असे भाजून घेतले आहेत थोडेसे तेल टाकून. तर आता आपण त्याच्यासाठी वाटून घेणार आहोत. तर मी काय केलेलं आहे, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, थोडासा आल्याचा तुकडा कट करून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे एक छोटी अर्धी वाटी, हे खोबरं मी भाजलेलं आहे, लसूण घेतला आहे पाच ते सहा पाकळ्या आणि मसाले घेतलेले आहेत. इथे लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा, इथं काळं तिखट घेतलेला आहे, पोहे खायचा जो चमचा असतो तो एक चमचा घरी बनवलेला आहे ते, आणि गरम मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, एक कांदा, खोबरं, लसूण भाजून घेणार आहोत आणि याला जाडसर असं वाटून घेणार आहोत. हे जो सो जे सोलाने सोलून घेतले आहेत ते आपण जाडसर असे वाटून घेणार आहोत. पण याच कढईमध्ये छान असा कांदा भाजून घेणार आहे. कांदा भाजण्यासाठी मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण जो कट केलेला कांदा आहे तो छान असा भाजून घेणार आहोत. तर तर ही पारंपरिक अशी रेसिपी आहे. हिवाळ्याच्या दिवसात हा हरभरा खूप छान येतो. तर काही काही रेसिपी ह्या खूप पारंपरिक आहेत. करडईची भाजी ह्या हिवाळ्याच्या दिवसातच मिळायच्या आणि बायकांना भाजी काय करायची हा मोठा प्रॉब्लेम असायचा. पूर्वीच्या काळी एवढं काय भाज्या मिळत नव्हत्या. तर पूर्वीच्या बायका काय करायच्या, हिवाळ्याच्या दिवसात ज्या भाज्या घरी पिकायच्या त्याच भाज्या केल्या जायच्या. ह्याच ओल्या हरभऱ्याची पूर्वीच्या बायका चटणी करायच्या, सुकी भाजी बनवायच्या, ग्रेव्हीसारखी पातळ भाजी बनवायच्या मसाल्याची. तर आता आपण कांदा छान असा भाजून घेऊया. तर आपला कांदा छान असा भाजलेला आहे. तर हा कांदा मी काढून घेते आता. आता आपला कांदा छान असा भाजलेला आहे. खोबरंही मी भाजूनच ठेवते, किसून भाजून ठेवते. तर खोबरंही भाजून घेतलेलं आहे. तरी पण आता हे खोबरं, लसूण आणि आल्याचे तुकडे मी थोडेसे भाजून घेणार आहे. आता मी एकत्रच भाजून घेते सर्व. तर याला काय थोडंसंच भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त नाही. खोबरं हे पहिलं भाजलेलं असल्यामुळं. तर तुम्ही याला टोमॅटोही वाटून घालू शकता, थोडंसं अर्ध टोमॅटोचाही वापर करू शकता. तर मी काही ते टोमॅटोचा वापर केलेला नाही आहे. तर आता आपलं छान असं लसूण आणि आल्याचे तुकडे आणि खोबरं भाजून झालेलं आहे. तर आता मी तेही काढून घेते. तर आता आपलं वाटण छान असं भाजून झालेलं आहे. तर आपण त्या वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर कोथिंबीर आपण घालून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला मगाशी बोलले होते की हरभरे आपण ओबडधोबड मिक्सरला बारीक करून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपले हरभरे ओबडधोबड असे आपण करून घेतलेले आहेत. जास्त बारीक नाही करायचे, मीडियम असे ठेवायचे. तर आता ते मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि आपलं वाटण वाटून घेते, कांदा, खोबरं, लसूण. तर आता हे वाटण मी मिक्सरला बारीक वाटून घेते. तर आता आपलं वाटण छान असं वाटून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक वाटण वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर आपण या वाटणामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणी घालून घेऊया. कढईमध्ये कांदा वगैरे भाजून घेतलं होतं, आता आपण त्याच कढईचा वापर करणार आहोत. आता त्याच कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. आता आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आपण जे मसाले घेतले होते मगाशी, आता ते मसाले आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. आता मसाले असे घालून घेतले की काय होतं, भाजीला खूप छान असा रंग येतो आपल्या. आणि आता जे वाटण केलेले आहे आपण, आता ते वाटण घालून घेऊया, कारण आपला मसाला जळणार नाही तोपर्यंत.
छान आपल्याला तेल सुटेपर्यंत हे वाटण असं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की काय होतं, भाजीला खूप छान अशी चव येते. त्याच्यामुळं आपल्याला हे वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता छान असा आपला मसाला तेल सुटेपर्यंत परतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता जे सोलाने आपण ओबडधोबड मिक्सरला बारीक करून घेतले होते किंवा ओले हरभरे बारीक करून घेतले होते ते आता आपण याच्यामध्ये घालून घेऊया. ते छान असे वाटणात आपल्याला परतून घ्यायचे आहेत. छान असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत वाटणात, म्हणजे काय होतं आणि भाजीला खूप छान टेस्ट येते. तर आता हे गरम पाणी मी एका गॅसवर करायला ठेवलं होतं. तर आता आपण ह्या भाजीमध्ये गरम पाणी घालून घेऊया. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तुम्ही तेवढं करू शकता. आपण हे भाताबरोबरही खाऊ शकतो, चपाती पोळी भाकरीबरोबरही खाऊ शकतो. तर माझ्या आवडीप्रमाणे मी पाणी घातलेलं आहे आणि जे आपलं मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि तेही छान धुवून आता मी त्याच्यामध्ये ओतून घेते. तर आता चवीप्रमाणे आपण त्याला मीठ घालून घेऊया. तर आता आपण चवीप्रमाणे त्याला मीठ घालून घेऊया. आपण हरभऱ्याला थोडंसं मीठ टाकलेलंच होतं, पण ते अगदी थोडंसं टाक टाकलेलं होतं. तर आता आपण मसाला जसा घातला आहे त्याप्रमाणे, आता बायकांना तर काही मीठ घालण्याची सांगण्याची गरज नाही, बरोबर सगळ्या बायका भाजीमध्ये मीठ घालतातच. तर आता आपल्याही चवीप्रमाणे मीठ घालून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीला तरी किती छान अशी आलेली आहे. तर आता ही भाजी आपण चांगली उकळून घ्यायची, कारण हरभरे आपण छान अशी भाजून घेतली होती आणि ओल्या हरभऱ्याला शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. तर आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे आवडीप्रमाणे कोथिंबीर घालूया. तुम्हाला जशी आवडत असेल, जास्त आवडत असेल तर जास्त घाला, कमी आवडत असेल तर कमी घाला. आपण वाटणामध्ये तर घातलेलीच आहे. तर तुम्ही टोमॅटो याच्यामध्ये बारीक वाटून ही भाजी करू शकता. तर आता ही भाजी छान अशी आपण उकळून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती छान अशी उकळलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आपण ही भाजी खाण्यासाठी आपली भाजी रेडी झालेली आहे. तर आता ही भाजी आपण एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. खूप छान अशी भाजी झालेली आहे. तर आता ही भाजी आपण काढून घेऊया. तर ही अगदी पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही ही अशी ओल्या सोलाण्याची भाजी करून बघा. ही भाजी खायलाही खूप लाग छान लागते, करायलाही अगदी सोपी आहे. आपण नेहमीप्रमाणे जी भाजी करतो त्या भाजीप्रमाणे करायलाही सोपी आहे. अगदी नवीन शिकणाऱ्या मुलीही ही भाजी अगदी सोप्या पद्धतीने करतील. तर भाजी ही खायला खूप अप्रतिम लागते. तर तुम्हाला तर बघा, ही भाजी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर तर अगदी सुंदर लागते, चपातीबरोबर, त्याच्यासोबत गाजर, कांदा, लिंबू असेल तर अगदी ही भाजी खायला खूप छान अशी लागते. तर तुम्हीही अशी रेसिपी नक्की करून बघा. तर आपली रेसिपी तयार आहे. तर तुम्हाला माझी भाजी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका.